आजचा विषय आहे स्ट्रीट डॉगची नसबंदी कशी करायची सांगतो. 2 वर्षाआधीपर्यंत बायकोच्या जीवावर जगणारा आणि मित्रांना टोप्या टाकणारा लक्षा येवला आणि बीडच्या नेत्याकडून सुपारी घेऊन कॉपी पेस्ट उपोषणाला बसला. हा काय हुशारीनं, अभ्यासानं, इमानदारीनं पुढं आला का? नाही. पुण्याच्या पोरांनी या दलिंदर गोंडस बाळाला दारू पिताना लंघ्यात पकडलं. जसा पकडला तेव्हापासून हा व्हायरल झाला. मग छोटे मोठे खोटे स्टंट करत राहिला, लोक शिव्या घालत राहिले. हा कुत्रा भुकत राहिला, ते आजही भुकतच आहे. म्हणजे याला मोठं कोणी केलं? आपण. आता नसबंदी चिमटा लावून कशी करायची? इथून पुढं 5 दिवस या टोळीचा व्हिडिओ आला की स्किप करायचा, एकही कमेंट करायची नाही, काहीच व्यक्त व्हायचं नाही, लाईक नाही, काय नाही. मनातल्या मनात शिव्या घालू शकता. या दोन गोष्टी टाळल्या ना की ह्याच्या व्हिडिओला व्ह्यूज येणार नाहीत. चॅनलवाले ह्याला फ्लॉप शो म्हणून दूर करतील. कॅमेरा दूर गेला ना की संपला ह्यो, झाली नसबंदी. आता ह्याचा ते समलैंगिक दोस्त बिना मिशाचा, ना गांड ना सीना, दो आंडवाली हसीना म्हणते त्याला, लय फडफड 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 करताय. पोट्टे त्याला शोधायलेत म्हणून ऐकलं. अजिबात नका, काहीच करू नका, कारण आपण त्याला मारावं, काळं फासावं म्हणून ते अशी बडबड करताय. आपण जर काय केलं ना तर ह्यो सगळ्या मीडियाची टाईमलाईन बनल. ह्याला समाजाशी काय घेणं देणं नाही, फक्त हिरोगिरी करून हिरो बनायचा आहे. म्हणजे सुपाऱ्याचे भाव वाढतील आणि हिस्सेदारी मजबूत होईल. याला बी फॉर्च्युनर घ्यायची आहे, दुसरं काय नाही. कोणी काही बोंबललं तरी आपल्या अंगाला भोकं पडतेत का? म्हणून व्यक्त होऊ नका, स्किप करा. याचं दुकान बंद पाडून नसबंदी करण्याचा एकच मंत्र आहे, ओम दुर्लक्षाय नमः. छिनालच्याला चापटीत मुतवतो, पण पहिले हवा काढू, मग कार्यक्रम लावू. मंत्र पटला असेल तर रिशेअर करा, खाली ओके लिहा, पुढं पाठवा.